माझी कविता जरा लहान आहे, सत्य घटनेवर आधारित नाही. मला अकरावीला शिकवायला एक शिक्षक होते, मखरे सर, मराठी विषयाला, जे महात्मा गांधीला विद्यार्थी त्यांना माहिती आहे. त्यांनी यमक अलंकार शिकवताना एक कविता सांगितली होती, ती कविता मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. याचा योगायोग बऱ्याच लोकांना आलेला असेल. हं? ठीक आहे. मी म्हणालो हाय, मी म्हणालो हाय, ती म्हणाली बाय. मी म्हणालो हाय, ती म्हणाली बाय. मी पुन्हा म्हणालो हाय, मग मात्र तिने ठेवून दिली ठॉय. मित्र म्हणाला लागली काय. मित्राला लय काळजी असते, मित्र अशा कामाला लय पुढं असते, काळजी पण लय असते जबरदस्त. मित्र मित्र म्हणाला लागली काय, मी म्हणालो सवय हाय. पण प्रश्न पडला पण प्रश्न पडला घरी सांगायचं काय. पण मी घरी गेल्यावर मला प्रश्न पडला होता घरी सांगायचं काय. घरी गेल्यावर आई म्हणाली, विशाल नेहमीसारखा पडला काय. खूप धन्यवाद.